मागच्या वर्षी 2022मध्ये चिंचाळा गावचा चिमुकला साहिल आणि त्याच्या मित्रांनी अख्खं गाव डोक्यावर घेतलं होतं.
मुलं कसे असतात, एखादा हट्ट असते मुलांचा की मला बाबा हे वस्तू पाहिजेच आहे, तर ते मुलांची पुरवायच लागते.
पण या बच्चे कंपनीने हट्ट धरला होता तो कुठल्या वस्तूचा नाही, तर उगवण क्षमता तपासणी आणि बीज प्रक्रिया करण्याचा. मुलांच्या हट्टापायी अखेर मागच्या साली गावातल्या 80% शेतकऱ्यांनी उगवण क्षमता चाचणी आणि बीज प्रक्रिया या SOPs केल्याच. त्याचे उत्तम रिझल्ट्सही मिळाले आणि बच्चे पार्टी जाम खुश झाली. आणि मग यंदा 2023मध्ये गावात पुन्हा एकदा फार्मर कप आला. मोठ्या उत्साहाने गावच्या महिलांनीही यावर्षी शेतकरी गट बनवला. पण त्यांच्यासमोर एक अडचण होती, ती म्हणजे आपल्या कामाची माहिती फार्मर कपच्या ॲपमध्ये भरणे. त्याचं काय आहे ना की फार्मर कप ही आहे एक स्पर्धा. आता स्पर्धा म्हटलं की गुण आलेच आणि हे गुण मिळवण्यासाठी ॲपमध्ये माहिती भरणं अत्यंत आवश्यक असतं. पण या ॲपची महिलांना भलतीच भीती वाटत होती.
आम्ही दादा शिकलेले नाही ना, आम्हाला मोबाईल समजतही नाही आणि मोबाईल नाही तही आमच्याकडे.
मोबाईल काही हातात पाहत नाही मी, आणि हातात मोबाईल घेतच नाही तर समजून काय म्हणतात नाही की ऑनलाईन काय करून काय भरू.
तर आम्ही हार मानली होती का म्हणजे आम्हाला हे कळलंच नव्हतं ना, हे भराचं कळलं नव्हतं, मोबाईल नव्हता जवळे.
महिलांची ही अडचण एका मीटिंगमध्ये चिमुकल्या साहिलच्या कानावर पडली आणि या नाजूक वेळी महिलांच्या मदतीला साहिल धावून आला.
मग आता ॲपची आता प्रॉब्लेम आली आता सगळे आले गटाले. मग म्या काय केलं, आता तुम्ही चला म्हटलं, आता मीच करतो म्हटलं, तुमची ॲपची जिम्मेदारी मीच घेतो.
साहिलने लागलीच हे ॲप शिकून घेतलं आणि ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी तो मोठ्या जिद्दीने पार पाडू लागला.
पहिला टास्क आला की प्लॉट फोटो घ्यायचे आहे. आता एका ठिकाणी तर नाहीच शेत, एक एक दोन दोन किलोमीटर चालायला लागायचं. काही ठिकाणी आमच्या टीमचा असा अनुभव आला की आम्ही जेव्हा चालायचो तेव्हा पायात गोळे यायला लागायचे की नको वाटायचं आता, मग एवढूसा मुलगा कसा करणार. पण त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन आईला बरोबर घेतलं, प्रत्येकाच्या शेतात जाऊन जाऊन प्लॉट फोटो घेतले.
तो उन्हाळ्यात सुट्टीतनी खेळायला जात नव्हता, लेकरा आमच्या सोबतच राहणार होता. भरपूर लेकरं त्याला बोलवायला येत जाय, पण तो नाही म्हणत जा, मी महिलाला साथ देणार.
त्याचा वेळातला वेळ काढून शिक्षणाचं करून त्यानं का आमच्यासोबत साथ दिली त्यानं.
आणि ती जिम्मेदारी लय मोठी होती, काही सोपी सोपी नव्हती. उगम क्षमतापासून तर आखरी लोक तितक्याला भर लागते. समजा आपण सगळं केलं आणि तो ॲपवर माहितीच नाही भरली तर सबन काम वाया जाते. एक एक गुण कामच आहे आता ते.
ॲपबाबत साहिलची साथ मिळाल्यानं आज गटातील महिलांचं टेन्शन पार दूर पळालंय आणि साहिल सगळ्या गटाचाच लाडका झालाय.
आम्हाला आनंद झाला एकदम, हृदय आमचा चांगला हे झाला, त्याच्याच भरोश्यावर आमचा गट पुढे आहे जसा चालू.
म्हणजे कृष्णाला 2 आई होत्या, आमच्या साहिलला 11 आई आहेत.
शेती, फार्मर कप, आपलं गाव, आपला गट याबाबत साहिलला खूपच आस्था आहे आणि स्वप्नही आहेत.
यंदा मला वाटते की 100% की हे महिला यशस्वी होणार. मला असा उद्देश आहे की गट जिंकलाच पाहिजे. आता यांची मेहनत वायाच नाही गेली पाहिजे.